बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या वक्तव्यासंदर्भात. Uddhav Thackeray यांनी ड्रग्ज प्रकरणावरती वक्तव्य केलं आहे. ड्रग्ज प्रकरण हे महाराष्ट्राचं भवितव्य बिघडवणार असं उद्धव यांनी म्हटलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज येतं कुठून? Uddhav Thackeray यांनी ड्रग्ज प्रकरणी वक्तव्य केलंय, सवाल उपस्थित केला आहे. ड्रग्ज प्रकरण तरुण पिढीला नासवणार, Uddhav Thackeray यांचं वक्तव्य. तर लिफ्टच्या भिंतींना कान नसतात, पुढील काही बैठका लिफ्टमध्ये करण्यात हरकत नाही असं उद्धव यांनी म्हटलंय. Uddhav Thackeray यांनी फडणवीस यांच्या भेटीसंदर्भात हे वक्तव्य केलं आहे. तर ड्रग्ज प्रकरणी सुद्धा त्यांनी टीका केली आहे.
लाडकी बहीण ही काहीतरी एक योजना आणते. माझं म्हणणं आहे जरूर आणा, लाडकी बहीण योजना आणा, पण तुम्ही आता मुली आणि मुलांमध्ये भेदभाव करू नका. लाडका भाऊ म्हणून पण आणा, लाडका भाऊ म्हणून पण योजना आणा आणि मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा मदत करा. कारण एकूणच एवढी वाईट परिस्थिती आजपर्यंत महाराष्ट्राच्या नशिबात कधी आली नव्हती. लिफ्टमध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळेंशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच कर बैठे असं काही नाहीये. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात, त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठक आम्ही लिफ्टमध्येच करू. राम मंदिराच्या गाभाऱ्यात सुद्धा लिकेज झालेला आहे, पेपर फुटी झालेली आहे, म्हणजे पेपर सुद्धा लीक होत आहेत, मंदिर सुद्धा लीक होत आहे आणि ह्यांना लाज लज्जा शरम काही नाहीये. आम्ही काही प्रश्न विचारले किंवा विषय त्यांच्यासमोर मांडले तर ते उलटे आमच्यावरती आरोप करतायत. माझ्या कानावर असं आलंय, त्याची सत्यता अजून पटवून घ्यायची की मध्ये एखादी कुठली तरी कन्साइनमेंट पकडल्यासारखं दाखवत, पण इतर वेळेला हा कारभार मोकाट असतो. तर हे ड्रग्ज येत आहेत कुठून? काही आपल्या राज्यामध्ये केमिकलचे जे बंद झालेले कारखाने आहेत तिथून याचा काही सोर्स आहे का? मग याच्यासाठी उद्योगमंत्री काय करतायत का त्यांचे वेगळे काही उद्योग सुरू आहेत? तर हे बंद असलेले कारखाने इकडे कोण इन्स्पेक्शन करतंय का? यांचे कारभार जे काही कारभारी आहेत, अधिकारी आहेत, ते तिकडे पाहतायत का? अशा अनेक गोष्टी आहेत. पण हे जे काय ड्रग्सचं प्रकरण आहे, मला असं वाटतं याच्यामध्ये सर्व पक्षीयांनी, कारण ही महाराष्ट्राची पिढी आणि महाराष्ट्राचं भवितव्य नासवणारी गोष्ट आहे ड्रग्ज.